डान्स शिकण्यासाठी आत्ताच प्रवेश घ्या. स्वर तरंग संगीत अकादमीच्या वतीने सौ अश्विनी आगलावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सिद्धी क्लासिक कथक नृत्य, semi classical, Zumba dance, couple dance, slow dance असे इतर डान्स शिकण्यासाठी स्वर तरंग संगीत अकादमीच्या क्लासेसमध्ये आत्ताच प्रवेश घ्या. संपर्क सौ अश्विनी आगलावे, मोबाईल नंबर 9545570802.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
युवा नेते परवेज गैबान यांच्या प्रयत्नामुळे महाराष्ट्रात अन्न प्रक्रिया उद्योगात महिला व तरुणांना मोठी संधी मिळणार. कृषीपूरक व कृषी उत्पादन व यावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगासाठी विशेष सुविधा दिल्या जाव्यात. तसेच अन्न प्रक्रिया उद्योगात वाढ करताना बेरोजगार तरुणांना प्रोत्साहन दिले जावे, अशी मागणी युवा नेते परवेज लतीफ गैबान यांनी केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योगमंत्री चिराग पासवान यांच्याकडे नवी दिल्ली येथे प्रत्यक्ष भेटीत मागणी केली. ही मागणी केली असता नामदार चिराग पासवान म्हणाले की, केंद्रीय फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज मंत्रालयातर्फे महाराष्ट्रातील शेतकरी, शेती उद्योजक, तरुण उद्योजक, महिला आदीसाठी प्रशिक्षण प्रकल्प राबवण्यात येणार आहे. यातून पात्र लाभार्थी उद्योजकांना वित्तीय सहकार्य केले जाणार असल्याची ग्वाही नामदार चिराग पासवान यांनी युवा नेते परवेज गैबान लतीफ यांना दिली.